नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण ration card धारकांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. आनंदाची बातमी म्हणजे अशी, जे सरकार आहे काही ration card धारकांना जे आहे हजार रुपये दर महिन्याला देत आहे. आता जस्ट दोन हजार पंचवीसपासून हे मिळणे चालू होणार आहे. तर ते कोणते ration card धारक आहेत, त्याच्यामध्ये काही अटी आहेत, काही नियम आहेत. तर त्या अटी आणि नियम कोणते आहेत, कोणते ration card धारक या योजनेसाठी म्हणजे कोणत्या ration card धारकांना हे जे हजार रुपये आहे दर महिन्याला मिळत आहे, तर हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मंडळी, हा जो व्हिडिओ आहे खूप महत्त्वाचा होणार आहे. मला हा व्हिडिओ बनव बनवण्याचा उद्देश म्हणजे मला भरपूर जणांचे मला कॉल आलेले आहेत की सर, आम्ही यूट्यूबवरती बघितलं की दोन हजार पंचवीसपासून ration card धारकांना जे आहे हजार रुपये सरकार देत आहे, तर कधीपासून देत आहे, तर ही जी आहे माहिती मी काढली आणि आज मी व्हिडिओ बनवत आहे. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. तर चला मंडळी, आपला वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, जे दर महिन्याला हजार रुपये मिळतात राशन कार्डवरती, तर ते कोणाला मिळतात, ठीक आहे, कोणत्या ration card धारकांना मिळतात, पांढऱ्या ration card धारकांना मिळतात की पिवळ्या मिळतात की जे केसरी ration card धारक आहेत त्यांना मिळतात. तर मंडळी, जर तुम्ही फ्री रेशन योजनेचे जर तुम्ही लाभार्थी असाल, म्हणजे तुम्हाला फ्री रेशन समजा आता मिळत आहे दोन हजार पंचवीसमध्ये पण तुम्हाला फ्री रेशन मिळत आहे, तर ही जी बातमी आहे ही तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. सरकार आता रेशन कार्डवर गहू, तांदूळ, हरभरा यासारख्या वस्तू मोफत देण्याबरोबरच हजार रुपयांची रोख रक्कम देण्याची योजना जी आहे ते आता सरकार बनवत आहे. ही रक्कम केवळ त्यांनाच दिली जाईल ज्यांची ई के वाय सी झालेली आहे, म्हणजे पूर्ण आहे. या योजनेसाठी काही विशिष्ट अटी आहेत. मीडियाच्या रिपोर्ट्सनुसार या योजनेअंतर्गत मदतीची घोषणा जी आहे आता दोन हजार पंचवीसमध्ये सरकार करणार आहे. परंतु ही जी माहिती आहे सध्या मला जे राशनचे दुकान आहे आमच्याकडे, राशन कार्ड जे म्हणजे राशन जे देते त्यांच्याकडून मला ही माहिती मिळालेली आहे. त्या माहितीच्या आधारे मी तुम्हाला ही माहिती देत आहे. सरकारने याबाबत जी आहे अधिकृत घोषणा जी आहे ती अद्याप केलेली नाही, म्हणजे केलेली नाही म्हणजे आता करणार आहे. फेब्रुवारी महिन्यात करेल किंवा मार्चमध्ये करेल, एप्रिलमध्ये, केव्हा ना केव्हा ते करणार आहे. म्हणजे दोन हजार पंचवीसपासून आता जे नवीन वर्ष चालू झालं आहे तर तुम्हाला आता जे राशन कार्ड आहे हजार रुपये मिळतील अशी जे सरकारची घोषणा आहे ती लवकरच करणार आहे. आता बघा, जे सरकार हजार रुपये देणार आहे ते कोणत्या ration card धारकांना म्हणजे कोणाला मिळणार आहे ते बघा. या योजनेचा लाभ फक्त आणि फक्त बी पी एल कार्ड धारकांनाच मिळू शकतो.
फक्त बी पी एल कार्ड धारक या योजनेसाठी म्हणजे हजार रुपये जे आहेत महिन्याला मिळत आहेत, फक्त बी पी एल कार्ड धारकच हे पात्र ठरणार आहेत. ज्या कोणाला मिळणार आहेत, कोणत्या बी पी एल, ते पण त्याच्यामध्ये पण काही अट आहेत. बी पी एल धारकांना मिळत आहे पण त्याच्यामध्ये काही अटी आहेत. तर ते अट बघा, ज्या कुटुंबामध्ये कमवणारा व्यक्ती नाही, म्हणजे मरण पावला असेल, कमवणारा जो व्यक्ती आहे तो मरण पावला असेल, किंवा ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न जे आहे, लक्षात ठेवा, ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयांपेक्षा कमी आहे, लक्षात घ्या अट कोणती आहे, ज्या कुटुंबामध्ये जो कमावणारा व्यक्ती आहे तो मरण पावला असेल किंवा ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयांपेक्षा कमी आहे त्याच बी पी एल धारकांना हे जे हजार रुपयाची रोख रक्कम आहे त्यांना मिळण्याची दाट शक्यता आहे. अद्याप म्हणजे याबाबत सध्या अंदाज बांधले जात असून जी अधिकृत घोषणा जे सरकार करणार आहेत त्याची प्रतीक्षा आपल्याला लागलेली आहे. आता सरकारने फ्री रेशनसाठी ई के वाय सी करणे अनिवार्य केले आहे. ई के वाय सी न केलेल्यांना आता यापुढे रेशन सुद्धा मिळणार नाही. सध्या सरकार जे आहे पात्र लाभार्थ्यांचा डेटा जे आहे ते तयार करत आहे. लक्षात ठेवा, सरकार जे कुटुंब पात्र आहेत त्यांचा डेटा आता तयार करत आहे, म्हणजे छाननी चालू आहे, ज्याद्वारे केवळ पात्र कुटुंबांनाच हा जो लाभ आहे तो देण्याचा सरकारचा उद्देश आहे. ई के वाय सी म्हणजे इलेक्ट्रॉनिक नो your customer. लक्षात ठेवा, ई के वाय सीचा लॉंग फॉर्म आहे इलेक्ट्रॉनिक नो your customer, ज्याद्वारे रेशनकार्ड धारकांची ओळख इलेक्ट्रॉनिक पद्धतीने सत्यापित केली जाते. या प्रक्रियेमध्ये रेशनकार्ड धारकाला त्याची माहिती जसे की नाव, पत्ता, मोबाईल नंबर इत्यादी ऑनलाईन जी आहे ती अपडेट करावी लागते. त्याशिवाय आधार कार्डशी लिंक करून बायोमॅट्रिक सत्यापनही केले जाते. ई के वाय सी प्रक्रिया सुरू करण्यामागील जे मुख्य उद्देश आहे तो उद्देश म्हणजे गरजू व्यक्तींना या योजनेचा लाभ मिळावा. देशात अनेक बनावट रेशनकार्ड धारक असल्यामुळे योग्य लाभार्थ्यांना त्यांचा हक्क मिळत नाही. ई के वाय सी मुळे पात्र आणि गरजू कुटुंबांनाच या योजनेचा लाभ मिळेल अशी जी आहे सरकारची अपेक्षा आहे. लवकरच सरकारकडून अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे, म्हणजे जे हजार रुपये मिळतात त्याची अधिकृत घोषणा होण्याची दाट शक्यता आहे, लवकरच होणार आहे. तेव्हा लाभार्थ्यांची जे ई के वाय सी आहे ती लवकरात लवकर करून घ्या. जे मला माहिती मिळाली, मला जे राशन देतात त्यांच्याकडून जी माहि-, मी माहिती गोळा केली, मला भरपूर कॉल कॉल आलेले आहेत माझ्या सबस्क्रायबरचे, कारण त्यांनी कुठेतरी यूट्यूबवरती व्हिडिओ बघितला असेल की हजार रुपये दर महिन्याला मिळतात, याच्याबद्दल तुम्ही व्हिडिओ बनवा. तर मी माहिती काढली, माझ्या रेशनकार्ड जो मला रेशन देते त्यांनीच ही मला माहिती दिली की हो, ही जी हजार रुपयाची जी योजना आहे ती बी पी एल कार्ड धारकांना आहे, ज्यांच्याकडे कुटुंबात कोणी कमावणार नाही किंवा ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयांपेक्षा कमी आहे त्या बी पी एल धारकांना, फक्त बी पी एल धारकांनाच ठीक आहे, बी पी एल धारकांना या योजनेचा लाभ म्हणजे हजार रुपये मिळतील असं त्यांनी मला सांगितलं आहे. म्हणजे मी माहिती काढली आहे त्यांच्याकडून. ठीक आहे, कारण भरपूर माझ्या माता भगिनींचे मला कॉल आलेले होते. ठीक आहे, तर त्याच्या आधारे मी माहिती काढली आणि त्या माहितीच्या आधारे मी आज व्हिडिओ बनवला. ठीक आहे, तर ही जी घोषणा आहे सरकार लवकरच दोन हजार पंचवीसमध्ये करणार आहे. का आता दोन हजार पंचवीस चालू झाला आहे, लवकरच ही घोषणा सरकार जी आहे करणार आहे. ठीक आहे, तर मंडळी हीच होती आजची माहिती. तर मंडळी व्हिडिओ जर आवडला असेल आणि माहिती जर समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवनवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. नमस्कार.